मोठा संघर्ष अटळ. एकूण 300 GB डेटा आणि 95,000 फोटोग्राफ्स. Epstein files पृथ्वीराज चव्हाण यांचा खळबळजनक दावा. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अमेरिकेतील जेफ्री एप्स्टीन बाललैंगिक शोषण प्रकरणावर महत्त्वपूर्ण भाष्य केलं आहे. कराड येथील पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं आहे की अमेरिकेत 1995-96पासून एक मोठा बाललैंगिक शोषण घोटाळा सुरू आहे, ज्याची माहिती हळूहळू समोर येते. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार धनाढ्य उद्योगपती जेफ्री एप्स्टीन याचा ऑगस्ट 2019मध्ये न्यूयॉर्कमधील उच्च सुरक्षा कारागृहात संशयास्पदरित्या मृत्यू झाला. त्यांनी आत्महत्या केली की त्याची हत्या झाली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. एप्स्टीनने अनेक अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण केले आणि उच्चपदस्थ व्यक्तींसाठी त्यांचा देहविक्रय केल्याचा आरोप आहे. हे प्रकरण एवढे तापले आहे की अमेरिकेच्या दोन्ही प्रमुख राजकीय पक्षांच्या खासदारांना ते दडपणे अशक्य झाले आहे. जनतेच्या प्रचंड दबावामुळे अमेरिकेला या प्रकरणातील सर्व माहिती प्रकाशित करावी लागली आहे. जनतेच्या दबावामुळे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाही 3 दिवसांच्या आत ही सर्व माहिती समोर आणण्याचा निर्णय घ्यावा लागला, असं चव्हाण यांनी नमूद केलं आहे. गेल्या 30 वर्षांचा हा डेटा असून या प्रकरणात प्रचंड मोठा पुरावा उपलब्ध आहे. अमेरिकेत Epstein files मोठा संघर्ष होणार असल्याचं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद, ज्याला US Congress म्हणतात, तर US काँग्रेसच्या दोन्ही सभागृहांनी जवळजवळ एकमताने ह्या सगळ्या एप्स्टीनचा पुरावा, Epstein files प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला. म्हणजे नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असं हे नुसतं लेखी मागणी नव्हती ती, तर तो अमेरिकन संसदेने, US काँग्रेसने पारित केलेला कायदा होता, ज्यावर प्रेसिडेंट ट्रम्प यांना स्वाक्षरी करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे. त्या कायद्याचं नाव आहे Epstein files transparency act. हा कायदा 19 नोव्हेंबरला अस्तित्वात आला. त्या कायद्यामध्ये एक महत्त्वाचं कलम आहे की पुढच्या 30 दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत. हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं तो सर्चेबल आणि मशीन रिडेबल पाहिजे. म्हणजे अमेरिकेच्या सामान्य नागरिकाला देखील हा 300 जिगाबाईट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे, तो डेटा उपलब्ध व्हावा. आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणं हे सरकारला शक्य नाही आहे. म्हणून काल 19 डिसेंबरला 30 दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली. अगदी संध्याकाळपर्यंत बरीचशी माहिती आलेली आहे. आता ती माहिती शोधणं, त्याला सर्च करणं, कोणाकोणाची नाव आहेत काय, हे महत्काय हे काम आहे ज्याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात. आणि ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे. आणि अमेरिकन अटर्नी जनरलच्या ऑफिसने सांगितलं की आम्हाला ही माहिती, सर्व माहिती खुली करायला काही आठवडे लागतील. आणि सबंध माहिती बाहेर यायला, ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ्स, व्हिडिओ आहेत, त्यामुळे ते फोटो थोडं मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. आणि ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत, त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे की आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते, पण आमचं समाधान होईल असं मला वाटत नाही. अमेरिकन सरकारकडून, प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न होतो. तर जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत. मी आपल्याला सांगितलं होतं की आजी माजी खासदार आहेत, त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे. आणखी एका ईमेलमध्ये एक अमेरिकेतला एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता, स्टीव्ह बॅनन नावाचा, विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांना भेटायचं. एप्स्टीनकडून उत्तर येतं की मी प्रयत्न करतो की तुमची गाठ होईल का. नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड, म्हणजे मोदी भेटायला तयार आहेत. तर मोदींचं आणि एप्स्टीनचं काय नातं आहे की जो एप्स्टीन मोदींची कोणाशी अपॉइंटमेंट घडवू शकतो, याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.